Fly ninety one कंपनीची सिंधुदुर्ग हैदराबाद आणि सिंधुदुर्ग बेंगलोर विमान फेरी अकरा जूनपासून सुरू होणार आहे. सिंधुदुर्गकरांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे, कारण या सेवेमुळे आता मोठ्या शहरांशी थेट हवाई संपर्क उपलब्ध होणार आहे. कंपनीतर्फे विमानसेवेची प्रवाशांना बुकिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. लवकरच या दोन सेवा सुरू होतील, यामुळे प्रवाशांना मोठा फायदा होणार आहे.
वेंगुर्ले तालुक्यातील चिपी येथील सिंधुदुर्ग विमानतळावर सध्या या कंपनीची सिंधुदुर्ग पुणे विमान फेरी आठवड्यातून पाच दिवस सुरू आहे. त्यातच कंपनीतर्फे हैदराबाद आणि बँगलोर सेवा सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांना या दोन विमान फेरीचा लाभ घेता येणार आहे. सिंधुदुर्ग विमानतळावर विमानसेवा सिग्नल व्यवस्था आता व्यवस्थित सक्षम करण्यात आली. त्यामुळे आता वातावरणातील बदलामुळे निर्माण होणाऱ्या अडचणी येत नाहीत, त्यामुळे प्रवाशांना त्रास होत नाही. लवकरच सिंधुदुर्ग मुंबई ही विमानसेवा सुरू झाली तर प्रवासी वर्गाला मोठा फायदा होऊ शकतो. फ्लाय नाईन्टी वनच्या अधिकृत संकेतस्थळावर हैदराबाद आणि बँगलोर सेवा बुकिंग सुरू झालं आहे. याचं तिकीट दोन हजार चारशे एक्क्याण्णव एवढं असणार आहे. आठवड्यातून चार दिवस या सेवा असतील असं कंपनीकडून जाहीर केलं आहे. प्रहार डिजिटलसाठी शंकर घोगळे, परुळे.